Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदावर फोकस करून शिपाई पदाशी संबंधित जे महत्त्वाचे मराठी व्याकरणाचे प्रश्न आहेत ते मराठी व्याकरणाचे प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा पहिला प्रश्न, आणि हे सर्व प्रश्न आपण मित्रांनो दहावी लेवलवर घेतलेले आहेत, एस एस सी लेवलचे हे सर्व प्रश्न आहेत आणि I B P S पॅटर्ननुसार घेतलेले प्रश्न आहेत. पहा पहिला प्रश्न, खालीलपैकी खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. अधोरेखित शब्द पहा, तू स्वतः मोटर चालवशील का? अधोरेखित स्वतः या शब्दाखाली आहे हे लक्षात ठेवा. मग आपल्याला काय विचारायला आहे, अधोरेखित शब्दाचा सर्वनामाचा प्रकार म्हणजे कोणतं सर्वनाम आहे स्वतः, ते आपल्याला सांगायचं आहे. ओके, तर पहा स्वतः म्हणजे काय आहे, तर स्वतः, त्यानंतर आहे निज, आपले. हे आपण मागच्या वेळी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या भागामध्ये, जो दुसरा भाग होता त्यामध्ये त्यामध्ये निज, स्वतः, आपले हे शब्द काय आहेत, तर कर्त्यानंतर आले तर त्याचा अर्थ स्वतःलाच असा होतो, म्हणून स्वतः किंवा आपले हे काय तर आत्मवाचक सर्वनामे आहेत. ओके, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन आत्मवाचक सर्वनाम, म्हणजे स्वतः, निज, आपले हे शब्द कर्त्यानंतर आले असता त्याचा अर्थ स्वतःलाच असा होतो, म्हणूनच त्याला आत्मवाचक सर्वनाम म्हणतात. आणि वाक्यातील तू हा कर्ता आहे आणि त्यानंतर आलेला शब्द स्वतः म्हणजेच तो आत्मवाचक सर्वनाम. ओके, त्यानंतर ऑप्शन देखील आपण तुम्हाला सांगत असतो. तर पहा दर्शक सर्वनाम जो त्यामध्ये काय असतं, हा, तो, ती, ही दर्शक सर्वनाम आहेत. ओके, म्हणजे जो विशिष्ट वस्तू किंवा व्यक्तीकडे निर्देश करतो. त्यानंतर प्रश्नार्थक सर्वनाम काय आहेत, तर प्रश्न विचारण्यासाठी वापरले जाणार, म्हणजेच आपण कशाने प्रश्न विचारतो, काय, कोण, त्यानंतर कधी, हे आहेत ते प्रश्नार्थक सर्वनाम आहेत. ओके, त्यानंतर पहा संबंधी सर्वनाम. संबंधी म्हणजे काय, तर दोन वाक्य जोडण्यासाठी वापरले जाणारे, म्हणजेच काय, जो किंवा ज्याच्याबद्दल बोलतो तशा पद्धतीने, जो, जी, जे. आणि मित्रांनो तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आपण एक हजार प्रश्नांची महाप्रश्न संच देतोय, त्यामध्ये आपण जी केचे एक हजार वन लायनर प्रश्न कव्हर केलेले आहेत. ओके, जी केचे एक हजार वन लायनर प्रश्न कव्हर केलेले आहेत, बरोबर. त्याची पी डी एफ आपण तुम्हाला देतोय. एक्झाम ओरिएंटेड प्रश्न आहेत, कमी वेळात तुमची जास्त रिव्हिजन होण्यासाठी त्याचा फायदा आहे. आणि ते तुम्हाला कसं मिळवायचे तर अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सध्या फी फक्त एकोणपन्नास रुपये आहे, त्याची ओरिजिनल फी आहे दोनशे नव्याण्णव. त्यामुळे आत्ताच ती पी डी एफ मागवून घ्या, परीक्षेमध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट फायदा होणार आहे. आपल्या आत्तापर्यंत बऱ्याच मित्रांनी ती मागवलेली आहे. आता पहा औष्ठ्य स्वर, औष्ठ्य स्वर कोणते असतात? औष्ठ्य स्वर तर पहा, औष्ठ्य स्वर म्हणजे उच्चार करताना ओठांचा उपयोग होतो अशा स्वरांना औष्ठ्य स्वर म्हणतात. ओठ, ओठ, मग अ आ होतोय, उ उ पहा, उ चा उच्चार ओठांनी होतोय, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन उ उ. या स्वरांचा उच्चार करताना ओठ पुढे आलेले असतात म्हणून हे स्वर औष्ठ्य स्वर आहेत, बरोबर. यामध्ये आणखीन कोणकोणते आहेत तर यामध्ये आहेत प, फ, ब, भ आणि म, हे सर्व आहेत ते औष्ठ्य स्वर तुम्हाला सांगितले. त्यानंतर ऑप्शनमध्ये देखील पाहणार आहे आपण अ आहे कोणते स्वर आहेत, एक कंठे स्वर आहेत. ओके, उच्चार करताना घशाचा वापर होतो. त्यानंतर ए ऐ, ए ऐ हे कोणते स्वर आहेत? हे तालव्य स्वर आहेत. उच्चार करताना जिभेचा पुढील भाग आणि तोंडाच्या वरच्या भागाचा वापर होतोय, बरोबर. त्यानंतर अ ई, अ ई हे देखील कंठ्य स्वर आहेत, कंठ्य आणि तालव्य. ओके, ई तालव्य स्वर आहेत, हे लक्षात ठेवा. अ ई तालव्य स्वर ई. ओके, त्यानंतर म्हणजे अ हा कंठ्य आहे आणि ई, ई हा तालव्य आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, शब्दांच्या खालील जातींपैकी अविकारी जात. मित्रांनो, मराठी व्याकरण सिरीजमधील हा चौथा व्हिडिओ आहे. यापूर्वीचे तीन व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते देखील तुम्ही पहा. त्यामध्ये देखील एक्झाम ओरिएंटेड महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेत आणि सविस्तर आपण त्यामध्ये तुमचा अभ्यासाची रिव्हिजन करून घेतोय. ओके, पहा, त्याची लिंक इथे आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. पहा, अविकारी जात आपल्याला ओळखायची आहे. अविकारी तर ते आहे क्रियाविशेषण. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन क्रियाविशेषण अव्यय. अविकारी आता म्हणजे काय आहे तर अविकारी म्हणजे असे शब्द असतात ज्यामध्ये लिंग, वचन, काळ, विभक्ती यानुसार बदल होत नाही, त्याला अविकारी शब्द म्हणतात. ओके, आणि यामध्ये क्रियाविशेषण अव्यय आहे, त्यानंतर शब्दयोगी अव्यय आहे, शब्दयोगी अव्यय. ओके, त्यानंतर आहे उभयान्वयी अव्यय. ओके, त्यानंतर आहे केवल प्रयोगी अव्यय. हे जे आहेत हे सर्व एक दोन तीन हे अविकारी जाती आहेत, म्हणजे यांचा लिंग, वचन, काळ, विभक्ती यानुसार यामध्ये बदल होत नाही, हे लक्षात ठेवा. आणि विकारी कोणकोणते तर नाम, सर्वनाम, क्रियापद हे जे आहेत ते विकारी आहेत, म्हणजेच नाम, लिंग, वचन, काळ, विभक्ती यानुसार यांच्या मध्ये बदल होतो म्हणून ते विकारी. ओके, आता पहा, क्रियापद हे विकारी आहे. ओके, विकारी, मग काळ, पुरुष, लिंग, वचन इत्यादीनुसार बदलतात, म्हणजे जातो, जाते, गेले. नाम, नाम हे देखील विकारी आहे, यामध्ये वचन, गड पहा, लिंग, गड, स्त्रीगड असा. ओके, वचन विभक्तीमध्ये यामध्ये बदल होतो. त्यानंतर सर्वनामात सर्वनाम तो, ती, ते, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया, आणि मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तुमच्या आग्रहास्तव आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. दोनशे मार्कांची फुल लेंथ टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. बरेच मित्र आपल्याला कमेंटमध्ये मेसेजवर बोलत होते टेस्ट सिरीज चालू करा, आणि त्यामुळे आपण ती टेस्ट सिरीज चालू केली. यामध्ये आपण G K, G S, Marathi, English आणि गणित, बुद्धिमत्ता हे सर्व टॉपिक आपण त्यामध्ये घेतलेले आहेत. त्यानुसार आपण ती टेस्ट बनवलेली आहेत. टोटल सात टेस्ट आपण घेतलेले आहेत. सात टेस्ट, सात संडे. ओके, प्रत्येक संडेला ती टेस्ट होणार आहे. सात टेस्ट होणार आहेत. त्यामध्ये तुमच्यासाठी फक्त फी आपण ठेवलेली आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये. त्याची पी डी एफ तुम्हाला भेटणार आहे, एक्सप्लेनेशन मिळणार आहे, एक्सप्लेनेशन एक्सप्लेन केलेली पी डी एफ मिळणार आहे. आणि त्यासोबतच एक्झाममध्ये ज्या पद्धतीने तुमची एक्झाम होणार आहे त्या पद्धतीने आपली ऑनलाईन एक्झाम होणार आहे ही. ओके, ऑनलाईन टेस्ट असणार आहे आणि त्याची सविस्तर पी डी एफ तुम्हाला आपल्या तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा. एकशे नव्याण्णव रुपये फी देखील याच नंबरवर भरायची. आता पहा, आमची तारा आता कॉलेजात जाते या वाक्यातील अधोरेखित नाम कोणत्या प्रकारचे आहे? तर तारा या वाक्यातील अधोरेखित नाम आहे. ओके, ताराच्या खाली अंडरलाईन आहे. तर हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर पहा, एखाद्या व्यक्तीचं जे विशिष्ट नाव असतं त्यालाच विशेष नाम म्हणतात. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक विशेष नाम. वाक्यातील हा तारा हे एखाद्या व्यक्तीचं विशेष नाव आहे म्हणून ते विशेष नाम, प्रॉपर नाव नाही. आणि विशेष नाम म्हणजे काय असतं मित्रांनो? तर विशेष नाम म्हणजे एखादी व्यक्ती, स्थळ किंवा वस्तूचा जे खास उल्लेख करणारं नाव असतं ते विशेष नाम असतं. आणि तारा म्हणजे आपण काय म्हणतो, ताऱ्याचा अर्थ म्हणजे जरी तारा हा शब्द सामान्यतः ताऱ्याचा अर्थ देणारा असला तरी इथे तो एखाद्या मुलीच्या नावासाठी वापरला गेला आहे, त्यामुळे तो विशेष नाम म्हणून वापरला आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर सामान्य नाम काय असतं? तर एकाच प्रकारची वस्तू, व्यक्ती यांच्यासाठी वापरलेलं नाव असतं. ओके, म्हणजे पुस्तके, देश, मुलगी हे सामान्य नाम आहेत. विशेष नाम आहे का? तर तारा, तारा हे काय तर विशेष नाम, मुलगीचं हे विशेष नाम आहे, बरोबर. त्यानंतर भाववाचक नाम, भाववाचक नाम मध्ये काय, भावना, अवस्था, गुणधर्म, धर्म म्हणजेच शौर्य, प्रेम असे दर्शवणारे जे आहेत ते भाववाचक नाम असतात. त्यानंतर धातू साधित नाम म्हणजेच धातूपासून बनलेले, वाचणे अधिक म्हणजे वाचक अशा पद्धतीने बनलेले. आणि व्यक्तिवाचक म्हणजे तो, ती, ते, मी, आमचा अशा पद्धतीचे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, पहा, देवपूजा या सामासिक शब्दाचे लिंग ओळखायचे. देवपूजाचा सामासिक शब्दाचं लिंग. आता देवपूजा हा समास समास शब्द समास आहे. ओके, तर यामध्ये लिंग कसं ओळखायचं, तर जिथे दोन शब्दांचा योग होऊन नवीन शब्द तयार होतो तर त्या दोन नवीन शब्दापैकी म्हणजे देव एक आहे, पूजा एक आहे, तर या दोन शब्दांपैकी जो शेवटचा शब्द आहे त्या शेवटच्या शब्दावरून त्या समासाचं लिंग ठरवलं जातं. ही कॉमन सेन्स लक्षात ठेवा. मग पहा देवपूजा, ओके, देवपूजा, पूजा काय शेवटचा, तर ते आहे स्त्रीलिंगी, म्हणून हा स्त्रीलिंगी झाला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, सामासिक शब्दाचं लिंग आहे स्त्रीलिंगी. आता सविस्तर जर तुम्हाला सांगू का, तर देवपूजा हा शब्द समास आहे म्हणजे ओके, तर दोन शब्दांचा योग इथं झाला आहे, म्हणजेच देव, देव काय आहे पुरुषवाचक आहे आणि पूजा, पूजा स्त्रीलिंगी आहे. ओके, म्हणजेच अधिक देवपूजा झाला आहे. तर सामासिक शब्दाचं लिंग हे शेवटच्या शब्दावर अवलंबून असतं आणि येथे शेवटचा शब्द काय आहे पूजा, म्हणून तो स्त्रीलिंगी आहे, त्यामुळे देवपूजा हा शब्दही स्त्रीलिंगाचा आहे, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या नामांचे अनेक वचन होते? कोणत्या नामाचं अनेक वचन होतं, तर सामान्य नामाचं, हे लक्षात ठेवा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सामान्य नामाचं. ओके, सामान्य नाम अनेक वचन होऊ शकते, पण जी विशेष नाम आहेत, भाववाचक नामे आहेत, ही एकवचनीच असतात, ही एकवचनीच असतात, हे लक्षात ठेवा. जर विशेष नामे भाववाचक नामे यांचं एक वचन केलं तर ते सामान्य नामात होतं, हे लक्षात ठेवा. ओके, म्हणून सामान्य नामच अनेक वचने असतात. जर उदाहरण द्यायचं झालं तर पहा, एखादी विशिष्ट व्यक्ती किंवा स्थळ, जर व्यक्ती सीता झालं आणि स्थळ मुंबई झालं, ओके, तर याचं अनेक वचन होतंय का? ती मुंबई, ती सीता, एक वचनच आहे ना. त्यानंतर भाववाचक नामामध्ये भावना आहेत, अवस्था आहेत. प्रेम, प्रेम काय आहे, ते प्रेम म्हणजे प्रेम हे एकवचनीच आहे, बरोबर. परत किंवा शौर्य घ्या, शौर्य, शौर्य काय आहे तर ते देखील एकवचनीच आहे, बरोबर. त्याचं अनेक वचन होतंय का? नाही, म्हणून ते सामान्य ज्ञानाचंच. मग सामान्य ज्ञानमध्ये काय आहे तर वर्ग किंवा गट असा दर्शवणारा सामान्य नाम असतं. म्हणजे मुलगा, मुलगा सामान्य नाम आहे तर ओके, म्हणजे एक वचन आहे, मुलगा एक वचन आहे, तर अनेक वचन काय होतंय मुलगे, बरोबर, मुलगे. मग ते झालं अनेक अनेक वचन सामान्य नाम झालं. झाडे, झाडे अनेक वचन हे देखील सामान्य नाम झालं. ओके, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया.
पहा, रस्त्याने क्रूर श्वापद फिरत असतात या वाक्यात श्वापद हे काय आहे? श्वापद हे विशेष्य आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विशेष्य. विशेष्य म्हणजे काय तर असे नाम ज्याबद्दल विशेषण अधिक माहिती देतं, ॲडजेक्टिव्ह. ॲडजेक्टिव्ह ज्याबद्दल अधिक माहिती देतं ते असतं विशेष्य. ओके, इथे जे आहे श्वापद, श्वापद हे नाम आहे आणि क्रूर, क्रूर, क्रूर जे आहे हे क्रूर हे त्याचे विशेषण आहे. ओके, म्हणून श्वापद हे विशेष्य. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न, गवळी धार काढतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. गवळी धार काढतो तर हे सकर्मक क्रियापद आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सकर्मक क्रियापद. सकर्मक क्रियापद म्हणजे अशी क्रिया जी कर्म घेते, म्हणजे क्रिया करणारा एक आणि त्याचा परिणाम दुसऱ्यावर होतो. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर राम फळ खातो, सोपं उदाहरण. तर येथे राम काय करता, फळ हे कर्म आणि खातोय सकर्मक क्रियापद. ओके, त्याच पद्धतीने गवळी करता आहे, धार कर्म आहे आणि क्रिया काढतो, यामुळे काढतो हे सकर्मक क्रियापद आहे कारण ते धार धार या कर्मावर परिणाम करते, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर कर्म क्रियापद म्हणजे काय तर ते कर्म घेत नाही, पाणी वाहते. द्विकर्म क्रियापद दोन कर्म असतात त्यामध्ये, म्हणजे आईने मुलाला फळ दिले. ओके, अशा पद्धतीने. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, पलीकडे एक चिंचेचे झाड आहे या वाक्यातील पलीकडे हे कोणते क्रियाविशेषण आहे? पलीकडे हे आहे स्थलवाचक. पलीकडे एक प्लेस सांगते, जागा सांगते, बरोबर, म्हणून ते आहे योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, स्थलवाचक क्रियाविशेषण. पलीकडे हा शब्द एखाद्या स्थळाचा, प्लेसचा, ओके, स्थळाचा किंवा जागेचा, किंवा आपण त्याला काय म्हणतो शुद्ध मराठी भाषेत ठिकाण, ठिकाणाचा निर्देश करतो. पलीकडे एक चिंचेचं झाड आहे या वाक्यात हे जे पलीकडे आहे मित्रांनो, हे पलीकडे या शब्दामुळे त्या झाडाचे स्थान स्पष्ट होते, त्यामुळे हा शब्द क्रियेचे स्थळ दर्शवतो आणि स्थलवाचक क्रियाविशेषण आहे त्यामुळे. ओके, स्थलवाचक क्रियाविशेषणामध्ये वर, खाली, मध्ये, अलीकडे, पलीकडे, जिथे, जिथे, तिथे इत्यादी शब्द येतात स्थलवाचक क्रियाविशेषणामध्ये, बरोबर. मग पलीकडे हा शब्द काय आहे? स्थळदर्शक स्थिती सुनिश्चित करणारा शब्द आहे. त्यानंतर ऑप्शनमध्ये आहे कालवाचक क्रियाविशेषण, यामध्ये क्रियाविशेषण क्रियेचा वेळ दर्शवतात. उदाहरणार्थ आज, काल, उद्या, लगेच. त्यानंतर आवृत्ती, आवृत्तीमध्ये काय असते तर आवृत्ती दाखवती, म्हणजे ही क्रियेची पुनरावृत्ती दर्शवतात, म्हणजे पुन्हा, वारंवार किंवा नेहमी अशा पद्धतीनं. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, या पाटीखाली दडलंय काय, या वाक्यातील पाटीखाली या अधोरेखित शब्दाची प्रकार जात ओळखायचा आहे. तर पहा, तर हा आहे शब्दयोगी अव्यय. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शब्दयोगी अव्यय. पाटीखाली हे शब्द एकत्र वापरले गेले आहेत. यामध्ये पाटी हे नाम आहे आणि खाली हा अव्यय आहे जो पाटी या नामाला जोडून त्याचे स्थान दर्शवतो आणि या प्रकाराला शब्दयोगी अव्यय म्हणतात, कारण हा अव्यय शब्द शब्दाला जोडून वाक्य घटनेत भूमिका बजावतो, हे लक्षात ठेवा. शब्दयोगी अव्यय नाम किंवा सर्वनामाशी संयोग होऊन वाक्याच्या अर्थाला पूरक असणारे अव्यय असतात, हे लक्षात ठेवा. उदाहरण द्यायचं झालं तर पहा, टेबल वर, ओके, त्यानंतर खोलीतून, ओके, आणि पाटी खाली अशा पद्धतीने, बरोबर. त्यानंतर ऑप्शनमध्ये आहे क्रियाविशेषण अव्यय, हे क्रियेशी निगडीत असतात, जसे की वेळ, स्थान, कारण, प्रमाण. उभयान्वयी अव्यय दोन भागांना जोडतात, यामध्ये असतात आणि, पण, तर, कारण. आणि केवळ प्रयोगी अव्यय स्वतंत्रपणे वापरले जातात, कोणत्याही शब्दाशी न जोडता. उदाहरणार्थ अरे वा, अहो अशा पद्धतीने लक्षात ठेवायचंय. त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, तुम्ही जर आपली एक हजार प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहात मित्रांनो, हे लक्षात ठेवा, कारण बऱ्याच मित्रांनी आतापर्यंत हा प्रश्न संच घेतलेला आहे. यामध्ये आपण तब्बल एक हजार वन लाइनर प्रश्न घेतलेले आहेत जे तुमच्या परीक्षेला धरून आहेत. हे सर्व प्रश्न टेन्थ लेवलवर आहेत, एस एस सी लेवलवर हे सर्व प्रश्न आहेत, त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि तुमच्यासाठी फक्त एकोणपन्नास एवढी माफक फी ठेवली आहे. व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल कोणीही करायचा नाही, हे लक्षात ठेवा. आता पहा, म्हणजे हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे, म्हणजे हे स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, स्वरूपबोधक. ओके, म्हणजे हे स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय आहे, हे दोन वाक्यांमध्ये संबंध निर्माण करतं आणि दुसऱ्या वाक्याद्वारे पहिल्या वाक्याचे स्पष्टीकरण करून अर्थ उलगडून सांगतो, म्हणून हे स्वरूपबोधक आहे. ओके, उदाहरण द्यायचं झालं तर विद्या विद्या म्हणजे ज्ञान, बरोबर. इथे म्हणजे जे आहे हा शब्द विद्या या संज्ञेचे स्वरूप ज्ञान आहे हे दर्शवतं, लक्षात ठेवा. त्यानंतर स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, तर ज्या अव्ययांद्वारे पहिल्या वाक्याचे किंवा शब्दाचे स्वरूप अर्थ खुलासा दुसऱ्या वाक्याने करतो त्यांनाच स्वरूपबोधक अव्यय म्हणतात. यामध्ये म्हणजे येतं, की येतं, जे येतं, म्हणून येतं. ओके. त्यानंतर ऑप्शनमध्ये देखील तुम्हाला सांगतो, संकेतबोधक जसे तसे, विकल्पबोधक, विकल्प म्हणजे किंवा अथवा, कारणबोधक, कारण म्हणजे कारण म्हणून, अशा पद्धतीने येणार आहे, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया, खालीलपैकी कोणते केवल प्रयोगी अव्यय नाही. पहा, केवल प्रयोगी अव्यय कोणते असतात, तर आश्चर्य, आनंद इत्यादी व्यक्त करणारे शब्द. मग यामध्ये अर रे, अब, बापरे, वा हे अशा पद्धतीचे आहेत फक्त, आणि केवल प्रयोगी अव्यय नाही, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार. आणि अरे रे, अब, बापरे, वा हे सर्व केवल प्रयोगी अव्यय आहेत. हे शब्द भावना, आश्चर्य, दुःख, आनंद व्यक्त करतात, मात्र ते वाक्याच्या कोणत्याही घटकाशी जोडलेले नसतात. त्यांना वाक्यातून काढले तरी वाक्याचा अर्थ फारसा बदलत नाहीत. मग पहा, अरे रे तू परत अपयशी ठरलास. ओके, जर अरे रे काढले तर तू परत अपयशी ठरलास, काय फारसा फरक झालाय नाही. बापरे किती महागडा आहे हे, बापरे काढा, किती महागडा आहे हे, काही फरक झालेला नाही, बरोबर. अशा पद्धतीचे असतात. ओके, आणि हे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, मी दूध आणि ब्रेड खाल्ला, अशा पद्धतीने, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया, पहा पुढील समासाचा विग्रह करायचा आहे. प्रत्येक पॉइंटचे प्रश्न आपण घेतलेत, प्रत्येक टॉपिकवर एक प्रश्न आपण घेतलेला आहे, हे लक्षात ठेवा. ओके, आता पहा पुढील समासाचा विग्रह कसा करायचा आहे. निळकंठ, निळकंठचा विग्रह कसा होतो, निळा आहे कंठ ज्याचा असा तो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, निळा आहे कंठ ज्याचा असा तो. निळकंठ हा कोणता समास आहे, हा बहुव्रीही समास आहे, हे लक्षात ठेवा, बहुव्रीही समास. विग्रह कसा, निळकंठ यस्य सहा. ओके, ज्याचा अर्थ काय आहे तर ज्याचा कंठ निळा आहे तो, ओके, असा व्यक्ती. याचा संपूर्ण शब्दशः अर्थ जर बोललं तर शंकर भगवान महादेव असा होतो. ओके, त्यानंतर बहुव्रीही समासाबद्दल बोलायचं झालं तर समासातील दोन्हीही पदे गौण असतात आणि यातून तिसऱ्याच व्यक्तीचा बोध होतो तेव्हा बहुव्रीही समास होतो आणि त्या सामासिक शब्दाचा उपयोग त्या तिसऱ्या वस्तूचं विशेषण म्हणून होतो, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे पाहूया, पुनरावृत्ती हा संधी कसा सोडवला जाईल? पुनरावृत्ती हा संधी कसा सोडवला जाईल? तर पुनः अधिक आवृत्ती. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, पुनः अधिक आवृत्ती. पुनरावृत्ती हा शब्द विसर्ग विसर्ग संधीचा परिणाम आहे, भाग आहे, हे लक्षात ठेवा. मूळ दोन शब्द पुनः प्लस आवृत्ती असे आहेत. ओके, विसर्गाच्या नंतर जर अ आ वगळता इतर स्वर आले तेव्हा विसर्ग र मध्ये बदलतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, पूर्ण भूतकाळाचे उदाहरण खालीलपैकी कोणते आहे? पूर्ण भूतकाळ सांगायचे. पहा तर पहा, मी पुस्तक वाचत असे, पूर्ण भूतकाळ आहे का? तर चालू भूतकाळ आहे. ओके, मी पुस्तक वाचत होतो हा चालू भूतकाळ आहे आणि मी पुस्तक वाचले होते पूर्ण भूतकाळ. ओके, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, मी पुस्तक वाचले होते, पूर्ण भूतकाळ, पास्ट परफेक्ट टेन्स. ओके, म्हणजेच काय तर मी पुस्तक वाचले होते म्हणजे वाचण्याची क्रिया झालेली आहे, म्हणजे हा भूतकाळात एखादी क्रिया इतर भूतकाळातील दुसऱ्या क्रियेच्या आधी पूर्ण झाली आहे असे दर्शवणारा काळ आहे, हे लक्षात ठेवा. उदाहरणार्थ मी पुस्तक वाचले होते, यात होते या सहाय्यक क्रियापदाचा वापर पूर्ण भूतकाळ दर्शवतो, ही क्रिया भूतकाळात पूर्ण झाली होती असं समजते. ऑप्शनमध्ये पहा, सांगितलंच तुम्हाला मी पुस्तक वाचत असे, वाचत असे म्हणजे चालू भूतकाळ, भूतकाळात ही क्रिया चालू आहे. ओके, मी पुस्तक वाचत होतो हा देखील चालू आहे भूतकाळात. ओके, त्यानंतर मी पुस्तक वाचले असे, वाचले, मी पुस्तक वाचले साधा भूतकाळ आहे आणि मी पुस्तक वाचणार आहे म्हणजे हा वाचणार आहे म्हणजे भविष्यकाळ आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, मधु लाडू खात जाईल या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. मधु लाडू खात जाईल, तर यात जाईल हा शब्द भविष्यकाळ दर्शवतो. ओके, म्हणून आणि खात यावरून क्रियेची रीत सूचित होते, म्हणून हा रीती भूतकाळ भविष्यकाळ. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, रीती भविष्यकाळ. यामध्ये मधु लाडू खात जाईल यात जाईल हा शब्द भविष्यकाळ दर्शवतोय आणि खात यावरून क्रियेची रीत समजते, तुम्हाला सांगितलं, म्हणून हा रीती भूतकाळ आपण समजलंय. ओके, तर मित्रांनो आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, हा शब्दांच्या खालील जातींपैकी अविकारी जात आपल्याला ओळखायचे. डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, पाच पर्याय आहेत, पाच पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट करायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, शब्दांच्या खालील जातींपैकी अविकारी जात ओळखायचे, आन्सर कमेंट करायचे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, पहा, म्हणजे हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? ओके, फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे. पाच पर्याय आहेत तुमच्याजवळ, पाच पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट करायचा आहे. ओके, आत्ताच डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, म्हणजे हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? ओके, आन्सर कमेंट करायचे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा एकदा आठवण करून देतो, जर तुम्ही एक हजार प्रश्नांचा महाप्रश्न संच आणखीन घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहात. तुमच्या बऱ्याच मित्रांनी तो प्रश्नसंच घेतला आहे आणि आपल्या अभ्यासाला नवीन दिशा दिलेली आहे आणि याचा उपयोग तुम्हाला कमीत वेळेत जास्तीत जास्त रिव्हिजन होण्यासाठी होणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यासाठी यामध्ये आपण एकशे सत्ते सत्याहत्तर पेजेस दिलेले आहेत आणि पूर्ण वन लायनर स्वरूपात हे सर्व क्वेश्चन्स आहेत. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि एकदम माफक फी ठेवलेली आहे, फक्त एकोणपन्नास. थोड्या दिवसांनी दोनशे नव्याण्णव फी होणार आहे. त्यामुळे आत्ता लगेच ती फी तुम्ही पी डी एफ तुम्ही घ्या आणि अभ्यासाला आपल्या नवीन दिशा द्या. आणि मित्रांनो, तुमच्या आग्रहास्तव आपण सात या शिपाई नोंदणी व मुद्रांक विभागाच्या शिपाई पदावर दहावी लेवलची एस एस सी लेवलची टेस्ट सिरीज देखील सुरू के सुरू केलेली आहे. त्याची फी फक्त एकशे नव्याण्णव आहे. त्यामध्ये आपण सात टेस्ट देणार आहे तुम्हाला आणि त्याचं एक्सप्लेनेशन देखील तुम्हाला फुल डिटेल एक्सप्लेनेशन देणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यासाठी देखील तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप करून माहिती घ्यायची आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदावर फोकस करून शिपाई पदासंबंधीचे जे महत्त्वाचे मराठी व्याकरणाचे प्रश्न आहेत ते मराठी व्याकरणाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे I B P एसचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपरमधील प्रश्न आहेत, हे I B P एसचे पी वाय क्यू प्रश्न आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमधील या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.